अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणीनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला तर माहितीच आहे, स्वामी महाराज जो स्वामीचे नामस्मरण करतो त्यांच्या तर सदा बांधील असतातच. तर स्वामींचे कुठली सेवा तुम्ही रोज करता? तर स्वामींचे चरित्र सारामृतच आहे, तुम्ही तीन अध्याय आणि अकरा माळे हा तर तुम्ही नित्यसेवा रोज करत असताल हे मला तर माहीतच आहे. पण ज्या दिवशी तुम्ही ही नित्यसेवा सोडणार त्याच दिवशी स्वामी तुमचे बोट सोडणार. त्यामुळं तीन अध्याय आणि अकरा माळी हा जप तुम्ही नियमित करा, हीच मी तुमच्याकडून अपेक्षा ठेवते. तर त्याचबरोबर आपल्या मनात संयम हा ठेवा, कारण स्वामी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात हे आपल्याला तर माहीतच आहे. पण संयम हा असायला हवा. संयम का असायला हवा त्याबद्दल तुम्हाला एक मी उदाहरण देते. एक गुरु असतात, गुरु त्यांच्या तीन शिष्याबरोबर बाहेर फिरायला गेलेले असतात. बाहेर म्हणजे शेतातून ते असंच फेरफटका मारत असतात. तुम्हाला तर माहिती आहे, पहिले गुरु एका ठिकाणी राहत नव्हते, ते शिष्याबरोबर असे एका गावून दुसऱ्या गावी ते जात होते. तर दुसऱ्या गावाला जाता जाता त्यांना एक शेत लागलं. शेत लागल्याबरोबर तिथं पाणी प्यायला ते थांबले. पाणी प्यायला थांबले आणि गुरुचं आणि एका शिष्याचं पाणी पिऊन झालं आणि ते दोघे थोडे पुढे गेले. पुढे गेल्यानंतर त्यांचा एक शिष्य मागं पाणी पिण्यासाठी थांबला होता. पाणी पी तो पाणी पिला, पण त्याला वाटले की आपले गुरु खूप पुढे गेलेत. मग तो काय केला त्यांनी, असं शेताच्या मधातून तो धावत सुटला. धावत सुटल्याबरोबर ते शेतात ज्वारीचं पीक होतं, ते धावत सुटल्यामुळं शेतातलं ज्वारीचं पीक सर्व खाली पडलं. हे त्या शेतकऱ्याने पाहिलं आणि शेतकरी धावत धावत त्या शिष्याकडे आला आणि त्या शिष्याला धरून त्यांनी त्याला खूप शिव्या दिल्या, खूप शिव्या दिल्या, अभद्र बोलू लागला. पण तो शिष्य त्याला काहीच बोलला नाही. पण इकडे या गुरु थोडे पुढे गेलते, त्यांना वाटले आपले शिष्य का आलं नाही बरं, म्हणून ते माघारी आले. तर माघारी आले तर बघतो तर काय, तो शेतकरी ते शिष्याला शिव्या देत असतो. तर हे ते गुरु लांबूनच बघतात. हे शिष्य म्हणजे हे गुरु तो शिष्याला पाहत असतो. तो शेतकरी खूप अभद्र बोलतो. हा गुरु हे गुरु त्याला मागून म्हणजे लांबूनच ते बघतात आणि त्याच्या शिष्याजवळ जातात आणि त्याच्या साईडला असे उभं राहतात. हे शिष्य पाहतो आणि शिष्याला वाटतं की आपल्याला गुरुनी सपोर्ट करायला आलेत आपल्याला, म्हणजे आपल्या पाठीशी. म्हणून तो शिष्याचा संयम सुटतो आणि तो शिष्य पण त्या शेतकऱ्याला त्याच्या ब सारखंच अभद्र बोलायला सुरुवात करतो. आणि ज्या वेळेस हा शिष्य त्या शेतकऱ्याला अभद्र बोलतो त्यावेळेस त्याचे गुरु त्याच्याकडून असं साईडने निघून जातात, म्हणजे त्याच्यापाशी ते थांबत नाहीत, ते निघून जातात. हे जेव्हा शिष्याला कळतं तर शिष्य ते त्यांच्या थोड्या वेळाने शेतकऱ्याचं आणि शिष्याचं भांडण मिटतं आणि मग शिष्य तो पळत पळत त्या गुरुकडे जातो आणि गुरुला म्हणतो, गुरु तुम्ही मला संकटात असताना असं का सोडून गेलात? तर गुरु काय म्हणतात, अरे मी तुला थोडं सोडून गेलो म्हणल्या, तू ज्यावेळेस त्या शेतकऱ्याला जर काहीच उलट बोलत नव्हता त्यावेळेस तर मी तुझ्याबरोबर होतो ना, पण ज्यावेळेस तू पण त्या शेतकऱ्यासारखा बोलायला लागला त्यावेळेस आम्ही तुझी साथ सोडली म्हणला. पण तू तुझ्या वाणीवर तुझ्या संयम ठेवला नाही. जोपर्यंत तुझ्या वाणीवर संयम आहे तोपर्यंतच गुरु तुमच्या बरोबर असतात. त्यामुळं आपल्या वाणीवरचा संयम हा ढळून देऊ नका, तो तसाच राहू द्या. कारण एकदा का संयम सुटला तर आपले गुरु आपला बोट सोडून जातात, म्हणजे आपला हात सोडतात. त्यामुळं स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी तुम्ही नियमित करा आणि आपल्या वाणीवर नेहमी संयम ठेवा. कारण वाईट लोक तर आपल्या आसपास असतात, कारण त्यांना आपलं वाईट झालेलंच व्हायचं असतं. पण आपल्या वाणीवरचा तुम्ही संयम ढळू देऊ नका आणि इतराकडे दुर्लक्ष करा. कारण निंदकाचे घर असावे शेजारी असे तर तुकाराम महाराज म्हणलेलेच आहेत. त्यामुळं निंदा करते त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा, कारण आपल्याकडून आपल्याला त्यांच्याकडून काहीच घ्यायचं नाही. त्यामुळं ते निंदा केलं तर ते आपल्यापर्यंत येत नाही. त्यामुळं तुम्ही एवढं लक्ष ठेवा की आपल्या वाणीवर म्हणजे आपल्यावर संयम ठेवा आणि कुणालाही इतरांना वाईट बोलू नका. कारण स्वामींनी तुमचा हात धरलाय, तो हात का एकदा सुटला की तुम्हाला हा भवसागर तरून जा जाता येणार नाही. त्यामुळं वाणीवर संयम ठेवा, सगळ्यांशी चांगले प्रेमाने वागा. स्वामी तुमचे नक्की चांगले करतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. हीच तुमच्या हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना.